पेटी एका जागेवरून दुसऱ्या जागेवर तुम्हाला स्थलांतर करायचं आहे आणि स्थलांतर कशा पद्धतीने करायचं. आता समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी पेटी ठेवलेली आहे, तुमचं घर आहे आणि या घराच्या बाजूला तुम्ही पेटी ठेवलेली, पण तुम्हाला असं वाटलं की मला ही जागा आवडत नाही आणि मला पेटी इकडं झाडाखाली ठेवायची, झाडाखाली पेटी ठेवायची, तर अशा वेळेस तुम्हाला वाटेल तेव्हा पेटी हलवू शकत नाही. पेटीचं स्थलांतर करण्याची एक ठराविक वेळ असते. पेटीचं स्थलांतर हे तुम्ही कंपल्सरी संध्याकाळीच करू शकता. मी मागच्या स्लाइडमध्ये सांगितलेले आहे की तुम्हाला पेटी बंद करायची असेल तर तुम्ही फक्त संध्याकाळी करू शकता, कारण की सूर्यास्तानंतर ज्या काही मधमाशा आहेत ह्या सगळ्या सूर्यास्तानंतर आपल्या पेटीमध्ये जाणार आहेत आणि पेटीमध्ये गेल्यानंतर त्या तिथं सेट होतात आणि संध्याकाळी 7 नंतर तुम्ही ही पेटी एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जाऊन ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता वाटते किंवा तुम्हाला ठेवायची त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. पण दिवसभरामध्ये तुम्ही 1 इंच सुद्धा पेटी हलवू शकत नाही. तुम्ही जर 1 इंच जरी पेटी हलवली तर मधमाशा त्याच ठिकाणी येऊन मरून जातील. तुम्हाला असं वाटलं की पेटी थोडी इकडे सरकून घ्यावी तर मग पेटी तुम्ही इकडे सरकून घ्याल, पण मधमाशांचे जे काही अँटीना आहे हे सकाळी सूर्य उगवल्याबरोबर सुरू होतात. ज्या वेळेस सकाळी सूर्य उगवतो त्यावेळेस मधमाशा पहिल्यांदा सूर्याची ज्या ठिकाणाहून किरणं येतात त्या ठिकाणावरून त्यांचे अँटीने सेट होतात आणि त्या दिशांचं ते आकलन करतात आणि त्या पद्धतीने ये-जा करत असतात. तुम्ही जर सकाळची दुपारची पेटी इकडं सरकून ठेवली आणि मधमाशा इथेच जाऊन सगळ्याच घरात जातील, कारण की त्यांना माहिती आहे सकाळी उठलं, ज्यावेळेस आपण सकाळी उठलो त्यावेळेस आपण ह्या ठिकाणाहून निघालो होतो बाहेर, आता आपल्याला ह्याच ठिकाणी जायचंय. तुम्ही इथे जरी पेटी सरकवली तरी मधमाशा इथे जाणार नाहीये. त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्ही एकही इंच पेटी हलवू शकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला ह्या राज्यातून त्या राज्यामध्ये पेट्या न्यायच्या आहेत, वेगवेगळ्या गावात न्यायच्या आहेत, तुमच्या शेतामध्ये न्यायच्या आहे, वेगवेगळ्या प्लॉटवर न्यायच्या आहेत, त्यावेळेस तुम्ही फक्त स्थलांतर संध्याकाळीच करू शकता 7 नंतर किंवा सकाळ म्हणजे रात्री किती म्हणजे रात्री सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ह्या कालावधीमध्ये तुम्ही स्थलांतर करू शकता. पण सकाळी सूर्य उगवल्यानंतर तुम्हाला परत पेटी ज्या ठिकाणी ठेवायची त्या ठिकाणी तुम्ही ठेवून द्या. पण अशा वेळेस समजा अशा वेळेस कधी असं वाटतं की तुमचा खूप लांबचा प्रवास आहे, तुम्हाला इथून तर कन्याकुमारीला मधमाशांची पेट्या घेऊन जायचे आहेत, तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 दिवस लागतील. अशा वेळेस कशा पद्धतीने स्थलांतर करायचं? अशा वेळेस तुम्ही 1 किंवा 2 वॉल्ट घेऊ शकता किंवा थांबू शकता. म्हणजे तुम्ही आज संध्याकाळी जर इथून निघले तर उद्या सकाळी एका ठिकाणी थांबून पेट्या उतरवू शकता. जरा वेळ मधमाशांना मोकळं करून त्यांना पाणी असेल एखाद्या ठिकाणी पाण्याची सोय करता येईल तुम्हाला, तुम्हाला फिडिंग द्यायचं असेल त्यांना मकरंदचं परागचं तर ते देऊ शकता. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा पेटी बंद करायची आणि ओव्हरनाईट तुम्ही जर्नी करू शकता आणि दिवसा पेट्या ठेवू शकता. तुम्हाला 3 दिवस सलग तुम्ही हा प्रवास करू शकत नाही, तुम्हाला कमीत कमी 1 किंवा 2 वेळा तरी थांबावं लागेल. अशा पद्धतीने मधमाशांचं स्थलांतर करताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे.